नील सकाळी लवकर उठतो आणि सृष्टीला भेटावं म्हणून आजही तो कालच्याच पार्कमध्ये जातो. त्याच्या मनात वेगळीच घालमेल चालली होती. तो वारंवार याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होता की सृष्टीने त्याच्या स्वप्नातलं चित्र हुबेहूब कसं काय रंगवलं असेल? ती त्या ठिकाणाला ओळखते का? तिने पाहिलं असेल का कुठे? म्हणून तर तिने वर्णन केलं नसेल ना? त्याला कुठल्याच प्रश्नाची उत्तरं मिळत नव्हती. मात्र सृष्टीशी बोलून त्याला काहीतरी कळलं असतं. त्यामुळे तो ती येण्याची वाट बघत होता. इतक्यात समोरून त्याला सृष्टी येताना दिसली. आज ब्लॅक ट्रॅकसूटमध्ये ती फारच सुंदर दिसत होती. कानात हेडफोन घालून ती जॉगिंग करत होती. नील लगेच तिच्याकडे धावत जातो. नील, गुड मॉर्निंग. कशा आहात? Srushti, oh hi, very good morning. कसे आहात? नील, मी मस्त. तुम्ही मला नील म्हणाल्या तरी चालेल. सृष्टी, त्यासाठी आधी तुम्ही फॉर्मॅलिटी करणं सोडलं तर चालेल. तूही मला सृष्टी म्हणू शकतोस. दोघेही हसायला लागतात. खरं तर नीलला तिच्याशी कालच्या स्टोरीतील गावाविषयी बोलायचं होतं. तिला विचारायचं होतं. त्याला सांगावंसं वाटत होतं की मी हे गाव स्वप्नात पाहिलं. तिने केलेलं हुबेहूब चित्र त्याने पाहिलं होतं. पण तो तिला काहीच विचारू शकला नाही. त्याच्या मनात विचार सुरू होते, हिला विचारू की नको? ही माझ्याविषयी काय विचार करेल? तिला काय वाटेल? नको, आपण असं डायरेक्ट नको विचारायला. तिने चुकीचं समजलं तर? नको नको. त्यापेक्षा नको, ही डॉक्टर आहे. मला वेड्यात काढलं तर? उगाच मैत्री पण तुटेल. काय वाटेल तिला? इतका शिकलेला मुलगा असून पुनर्जन्माच्या गोष्टी करतो. असू दे, नाही विचारत. नीलच्या मनात काहीतरी चाललंय हे सृष्टीच्या लक्षात येते. ती लगेच त्याच्या चेहऱ्यावरील भाव ओळखते आणि त्याला विचारते, नील, काय झालं? कुठे हरवलास? काही विचारायचं आहे का? नील जरा दचकल्यासारखा होतो. परत मनात विचार करतो, बापरे, काय ही एका क्षणात मनातलं ओळखते. आता कसं विचारू हिला? जाऊ दे, सहज काहीतरी बोलतो. चेहऱ्यावर सहजतेचे भाव आणत नील सृष्टीशी बोलायला लागतो. नील, मी काल तुझी स्टोरी वाचली. खूप सुंदर लिहिली आहेस. त्यातील गावाचं वर्णन तर फारच सुरेख. हल्ली लोक खेड्यापासून दूर चाललेत. त्यांना गावात राहायला आवडत नाही. लोकांचा कल शहराकडे जास्त वळलेला दिसतो. तू पाहिलेलं आहेस का ते गाव? म्हणजे कधी गेली आहेस का अशा ठिकाणी? खूप सुंदर वर्णन केलंस ना, म्हणून विचारलं सहज. बरं का? मला वाचता वाचता असं वाटलं की मी स्वतः तिथे उपस्थित आहो. इतकं सुंदर वर्णन केलंस. सृष्टी, नाही, मी पाहिलेलं नाही ते गाव. पण खूप वेळा ऐकलंय त्या गावाविषयी. माझी माई म्हणजे माझी पणजी, बाबांच्या आईची आई, तिच्या तोंडून ऐकलंय मी या गावाबद्दल. ती सांगत असते मला जुन्या गोष्टी. मग तिच्या गोष्टींना मी माझ्या शब्दांमध्ये मांडत असते.
नील: वॉव, मस्तच की. मज्जा येत असेल ना तुला तिच्याकडून गोष्टी ऐकायला? सृष्टी: हो, खूप जास्त. आणि फक्त मज्जाच नाही तर मी म्हणते मी तिची मुलगी म्हणजेच माझी आजी तिच्यासारखी दिसते. काहीतरी सांगत असते. तिच्या गोष्टी ऐकून हसायला सुद्धा येतं. पण खूप भारी आहे माझी माई. ती म्हणते तिच्या मुलीने पुनर्जन्म घेतलाय माझ्या रूपाने. खूप लाड करते ती माझे आणि मीही करवून घेते. नील: सृष्टी, एक विचारू का गं? तुझ्या आईला विश्वास आहे असा पुनर्जन्मावर? म्हणजे तुला वाटतं का की असं काही असेल म्हणून? खरंच लोक पुन्हा जन्म घेतात का गं? सृष्टी: खरं तर नाही माझा विश्वास यावर. पण माहिती नाही, कधी कधी काही गोष्टी अशा घडतात ना की त्यावर विश्वास ठेवावाच लागतो. कधीतरी मला असे आभास व्हायला लागतात जे मला खूप मागे घेऊन जातात. आयुष्याच्या त्या वळणावर जे मी कधी पाहिलेलंही नाही. मग या साऱ्या गोष्टी विचार करायला भाग पडतात रे. खरं तर मी सायन्सची मुलगी, मेडिकल फील्डची. आमच्या फील्डमध्ये या साऱ्या गोष्टीचा संबंध मानसिकतेशी जोडलेला जातो. पण कधी कधी या निसर्गापुढे आम्हालाही झुकावंच लागतं. काही गोष्टीच्या तळापर्यंत जाणं शक्यच होत नाही. अरे बापरे, काय हे बोलत बसलोय आपण. उशीर झालाय, निघायला हवं आता. ओके नील, बाय, काळजी घे. नील: हो, पण खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. एक सांगू? राग तर नाही ना येणार आहे? सृष्टी: अरे बोल ना. नील: तुझी स्माईल खूप सुंदर आहे. सृष्टी: ती पण माझ्या आजीसारखीच आहे. सगळे असेच म्हणतात. Thank you. चल बाय, निघते आता. नील आणि सृष्टी आपापल्या मार्गाने निघून जातात. आज नीलचं बोलणं ऐकून सृष्टीलाही त्याचे हे शब्द यापूर्वीही ऐकल्यासारखे वाटले. तिच्या मनात विचार आला की नीलला कसं सांगितलं असतं की मी माई ज्या गावाबद्दल सांगते ते मीही स्वप्नात बघत असते. या साऱ्या गोष्टी माझ्याही आकलनापलीकडे आहेत. पण हे तितकंच खरं आहे रे. दिसतात मला अशा काही गोष्टी ज्याचा संबंध माझ्या पूर्वीच्या आयुष्याशी जोडला जातोय. माई नेहमीच म्हणते, माझी शिया परत आली, आता राघवही येणार. पण हा राघव कोण? मला नाही रे माहिती. पण नील, तू आवडतोस रे मला. सृष्टी मनातल्या मनात हसते. तिच्याही मनात नीलच्या प्रेमाची वेल फुलायला लागली होती. नीलला भेटण्याआधी त्याच्या कवितेच्या प्रेमात आणि त्याला भेटल्यावर त्याच्या प्रेमात पडली होती. आज सकाळी तिच्याही मनात विचार आले होते की नीलने आजही या पार्कमध्ये यावं आणि तसंच घडलंही. तिला खूप छान वाटत होतं. नीलसुद्धा सृष्टीच्या प्रेमात पडला होता. त्यांची मैत्री हळूहळू बहरायला लागली होती. ते एकमेकांच्या जवळ यायला लागले होते. गोष्टी एकमेकांशी शेअर करायला लागले होते. पण दोघेही अजूनही त्यांना पडणारी स्वप्ने मात्र एकमेकांना सांगू शकत नव्हते. त्यांच्या मनात थोडी भीती वाटत होती. कदाचित एकमेकांना गमवायची भीती असावी ती. कारण आता एकमेकांपासून लांब जाणं दोघांनाही अशक्य होतं. दोन शरीर जरी असले तरी मात्र त्यांची हृदय आता एक झालेले होते.
सृष्टी घरी येते तेव्हा माई अंगणात तुळशीला पाणी घालत होती. ती येऊन माईला मिठी मारते. माई: काय गं चिमणे, काय झालं? सृष्टी: ए माई, आज ना मला नील भेटला पार्कमध्ये. पण ना आज तो मला म्हणाला की माझी स्माईल खूप सुंदर आहे. तसं तर एरवी सगळेच म्हणतात गं, पण आज तो जेव्हा असं म्हणाला तेव्हा माहिती नाही गं, पण असं वाटलं की यापूर्वीही कोणीतरी असं मला म्हणालं आहे. असं का असेल गं? माई: बाळा, होतं गं असं कधी कधी. अचानक काही शब्द कानावर पडतात आणि असं वाटतं की यापूर्वीही आपण ऐकले असावेत. आपल्या भूतकाळाशी त्यांचा असतो काही ना काही संबंध. आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्ती काही सहज नाही हो येत. आपल्या आयुष्यात काही ना काही संबंध असतो आपला त्यांच्याशी. माईचं बोलणं ऐकून सृष्टी विचारात पडते. खरंच कुठे ऐकलं असेल मी हे माई म्हणाली तसं? नीलशी असेल का काही संबंध या सगळ्यांचा? काय मी पण उगाच विचार करत बसले. चला सृष्टी डार्लिंग, आवरा लवकर लवकर, उशीर होईल जायला. सृष्टी तिचं आवरून क्लिनिकला निघते, पण हे विचार सतत तिच्या मनात घोळत असतात. सकाळी नीलचे शब्द ऐकून तिच्या मनात खोल कुठंतरी काहीतरी हलल्यागत झालं होतं तिला. खरंच काय असेल हे? असेल का या दोघांचा काही संबंध एकमेकांशी? हे बघण्यासाठी पुढचा भाग वाचायला विसरू नका. स्टोरी आवडल्यास स्टोरीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.